नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपले सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळू शकतो. आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती आज पाहायला मिळणार आहे. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत.
वांग्यांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याच्या दरामध्ये घसरण झालेली पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः दर जे आहेत ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला भेंडीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला मिळतोय. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बरेच दिवसापासून जळगाव वांग्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.
अडीचशे रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता तर हलक्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतो.
तर चांगल्या मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः
पंचवीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक
पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये
साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळतात. आवक
पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला आल्याचे स्थिर असलेले पाहायला मिळतात.
कांदापातची आवक पाहू शकता तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांदा पातच्या दरावरती आज पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते.
मुळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मुळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये
दहा रुपयापर्यंत
उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर मुळ्यांसाठी पाहायला मिळतो. पालकची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात पालकची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर बरेच दिवसापासून मेथीचे दर जे आहे ते पाच ते सहा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. कोथिंबीरच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर कोथिंबीरसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर गावरान तसेच विलायती कोथिंबीरचे दर हे आपल्याला साधारणतः दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात.
शेपूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची सा- साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला वाढ पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला शिमला मिरचीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर या जे आहे ते साधारणतः वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला शिमला मिरचीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. टोमॅटोची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आज बदल झालेला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांग तर आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. लहान साईजमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते सात ते आठ रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज सुधारणा झालेली पाहायला मिळते.
बिटांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर बरेच दिवसापासून बिटाचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे
दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा
परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर सर्व काकड्यांचे दर जे आहे ते साधारणतः
उतरलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते.